उद्या वीस नोव्हेंबर मतदानाचा दिवस. उद्या सर्व कामं थोडीशी बाजूला सारून नक्की मतदान करा. मतदानाचा टक्का वाढणं अत्यंत आवश्यक आहे. राज्यामध्ये एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे, त्यामुळे मतदान नक्की करा. ही निवडणूक राज्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. निवडणुकीनंतर राज्यामध्ये भरपूर बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच जर आपण पाहिलं तर सर्व पक्ष, सर्व युती निवडणूक जाहीर झाल्यापासून जोरदार प्रचार करताना आपल्याला दिसले. यावेळेस राज्यामध्ये सभांचा पाऊसच पडला. भरपूर प्रमाणात सभा घेण्यात आल्या. महायुती असो, महाविकास आघाडी असो किंवा अन्य युती किंवा अन्य पक्ष असो, भरपूर प्रमाणात सभा यावेळेस राज्यात झाल्या. प्रचाराचा ताफा आता थांबलेला आहे. काल शेवटचा दिवस होता प्रचार करण्याचा. लक्ष फक्त आता दोन गोष्टीकडेच आहे. एक ते म्हणजे उद्या मतदान, वीस नोव्हेंबरला मतदान व तसेच तेवीस नोव्हेंबरला निकाल. आता सर्व हे जनतेच्या हातात आहे. तर राज्यामध्ये भरपूर प्रमाणात सभा झाल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं की सभांचा पाऊस पडला. चला तर बघूया की कोणी कोणी किती किती सभा घेतल्या यावेळेस. तर सूत्रांच्या माहितीनुसार आपण बघूया. सुरुवात करूया नितीन गडकरी यांच्यापासून. तर नितीन गडकरी यांनी राज्यामध्ये बहात्तर सभा घेतल्या. बहात्तर सर्वात जास्त सभा त्यांनी घेतलेल्या आहे. सेवन्टी टू म्हणजे बहात्तर सभा त्यांनी घेतल्या. तर पुढे आपण बघूया देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस यांनी चौसष्ट सभा घेतल्या. जवळपास चौसष्ट सभा त्यांनी घेतल्या. पुढे आहेत eknath Shinde. eknath Shinde यांनी पन्नास सभा घेतल्या. राज्यामध्ये त्यांनी पन्नास सभा घेतल्या. पुढचं नाव आहे अजित पवार. अजित पवार यांनी राज्यात सत्तावन्न सभा घेतल्या. सत्तावन्न सभा त्यांनी घेतल्या आहेत. पुढे आहेत शरद पवार. शरद पवार यांनी अठ्ठावन्न सभा घेतल्या राज्यात, अठ्ठावन्न. तर पुढील नाव आहे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी बेचाळीस सभा घेतल्या राज्यामध्ये. जवळपास बेचाळीस सभा त्यांनी घेतल्या. तर पुढील नाव आहे नाना पटोले. तर नाना पटोले यांनी पासष्ट सभा घेतल्या. जवळपास पासष्ट सभा त्यांनी राज्यामध्ये घेतल्या, प्रचार सभा. तर पुढील नाव आहे राज ठाकरे. राज ठाकरे यांनी पस्तीस सभा घेतल्या. जवळपास पस्तीस सभा त्यांनी घेतल्या. पुढील नाव आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांनी राज्यामध्ये दहा प्रचार सभा घेतल्या. जवळपास दहा प्रचार सभा त्यांनी घेतल्या. तर व तसेच अमित शहा. अमित शहा यांनी प्रचार सभा घेतल्या आहेत सोळा. तर राज्यामध्ये भरपूर प्रचार सभा घेण्यात आलेल्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं तर भरपूर गाजल्या सुद्धा आहेत. जर आपण पाहिलं संपूर्ण गोष्टी तर आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची सर्व युतींसाठी, महायुती असो, महाविकास आघाडी असो, अन्य युती असो किंवा अन्य पक्ष, सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची. आता एवढ्या प्रचार सभा घेतल्या तर कोणाच्या मेहनतीला फळ मिळते हे लवकरच आपल्याला कळणार आहे. जास्त दूर नाहीच आहे. तेवीस नोव्हेंबरला म्हणजे वीसला मतदान आहे आणि तीन दिवसातच निकाल आहे. एकाच टप्प्यामध्ये मतदान आहे, त्यामुळे जास्त दूर तर नाही आहे.
आता सर्व झालंय, म्हणजे प्रचार करून झालेला आहे, टीका टिप्पणी करून झालेलं आहे, आश्वासनं देऊन सुद्धा झालेलं आहे, आता सर्व झालेलं आहे. आता फक्त जनतेच्या हातात आहे. आणि तो पण महत्त्वाचा दिवस उद्याचा, वीस नोव्हेंबरचा. कोणाला पाठिंबा मिळणार, जनता कोणाच्या बाजूने जाईल हे फक्त जनतेलाच माहिती आहे आणि ते कळेल उद्या. उद्या मतदान होईल आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल कळेल. तर परत एकदा माझी तुम्हाला विनंती आहे की जास्तीत जास्त मतदान करा. मतदानाचा टक्का वाढणं अत्यंत गरजेचं आहे. एकाच टप्प्यामध्ये मतदान आहे, परत सांगू इच्छितो, त्यामुळे जास्तीत जास्त मतदान करा. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येणार, जनता कोणाच्या बाजूने जाईल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.